बातमी आहे माढा लोकसभा मतदारसंघातून. धनगर समाजाचे नेते उत्तम जानकर यांची प्रमुख कार्यकर्त्यांसह वेळापूर इथं बैठक सुरू झाली आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी खास विमान पाठवून नागपूरमध्ये जानकर यांच्यासोबत बैठक घेतलेली आहे. त्यानंतर माढा लोकसभेबाबत कार्यकर्त्यांशी चर्चा करून आज निर्णय जाहीर करणार असं उत्तम जानकर म्हणाले होते. नागपूर इथून थोड्या वेळापूर्वी परत आलेल्या जानकर यांनी वेळापूर येथील त्यांच्या गरुड निवासस्थानी बैठकीला सुरुवात केली आहे. जानकर यांच्यासोबत आमदार शहाजी बापू पाटील, भाजप नेते पांडुरंग वाघमोडे उपस्थित आहेत. जानकर थोड्याच वेळात आपली भूमिका स्पष्ट करणार आहेत. संपूर्ण बातमी पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर धैर्यशील मोहिते पाटील यांनी भाजपला सोडचिठ्ठी देत शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केल्यानंतर भाजपच्या अडचणी वाढलेल्या आहेत. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांनी उत्तम जानकर यांना गळाला लावण्याचे प्रयत्न सुरू केलेले आहेत. उत्तम जानकर हे धैर्यशील मोहिते पाटलांना पाठिंबा देणार होते. उत्तम जानकर आणि आम्ही एकत्र आलो तर माळशिरसमधून 1.25 लाखाचं लीड घेऊ असं जयसिंह मोहिते पाटील यांनी म्हटलं होतं. मात्र देवेंद्र फडणवीसांना माहिती मिळताच त्यांनी उत्तम जानकरांना गळाला लावण्यासाठी खास विमान पाठवलेलं आहे. फडणवीस यांच्यासोबत नागपूरमध्ये बैठक पार पडल्यानंतर जानकर म्हणाले, आम्ही देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत आमच्या अडचणी आणि मुद्द्यांवरती चर्चा केली आहे. आमच्यामध्ये सकारात्मक चर्चा झाली आहे. तालुक्यात आमच्या कार्यकर्त्यांच्या अडचणी आम्ही फडणवीसांसमोर मांडलेल्या आहेत. माढा आणि सोलापूर लोकसभेबाबत आम्ही चर्चा केली असल्याचंही जानकर म्हणाले. विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या कामावरून जोरदार टीका करत धैर्यशील मोहिते पाटलांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केलाय. शिवाय राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करताच त्यांची माढा लोकसभेतून उमेदवारी फायनल झाली आहे. त्यामुळे माढा लोकसभेत धैर्यशील मोहिते पाटील विरुद्ध रणजितसिंह नाईक निंबाळकर अशी लढत होणार असल्याचं स्पष्ट झालंय. मात्र धैर्यशील मोहिते पाटलांसाठी ही निवडणूक सोपी नाही, कारण महायुतीला पाठिंबा देणाऱ्या आमदारांची संख्या मतदारसंघात मोठी आहे. लोकसभा 2024 तसंच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.